मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. Nashik शहरातील गरवारे पॉइंट परिसरामध्ये एका मद्याच्या दुकानातून एक्सपायरी डेट संपलेल्या 6 बियर घेतल्यामुळे शिंदे नामक तरुणाला पोटदुखीच्या त्रासाला सामोरे जावे लागले आहे. नेहमीप्रमाणे मद्याच्या दुकानावरती बियर घेण्यासाठी या तरुणाकडे काम करत असलेला माणूस दुकानात गेला. त्याला एक्सपायरी डेट संपलेल्या 6 बियर तेथील विक्रेत्याने दिल्याने त्यातील 2 बियर या तरुणाने घेतल्या. त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. पोट दुखत असल्याच्या कारणाने तो डॉक्टरांना भेटला असता डॉक्टरांनी एक्सपायरी डेट संपत असलेल्या बियर पिल्यामुळे हा त्रास झाला असल्याचं नमूद केलं आहे. दरम्यान त्यांनी हा सर्व प्रकार मद्य विक्रेत्या दुकानदाराला सांगितला असता दुकानदाराने उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. सर्व प्रकाराबाबत अधिक माहिती सार्थक न्यूजला या तरुणाने दिली. दरम्यान शहरामध्ये आता एक्सपायरी डेट संपलेल्या बियरच्या बाटल्या खुलेआम दुकानात विक्री होत असल्याने मद्यप्रेमींमध्ये आता भीतीचे वातावरण पसरले आहे.
मी आमची कंपनीची पार्टी होती, त्यासाठी मी बिअर आणायला गेलो होतो. तर आम्हाला त्यांनी एक्सपायर बिअर दिली, तर आमच्या मालकांना त्रास व्हायला लागला त्या बिअरचा. तर त्यांना दवाखान्यात नेलं. मी ती बिअर त्यांना देऊन मी चालल्या गेलो होतो. मला नंतर फोन आला त्यांचा का यांना ॲडमिट करायचं दवाखान्यात. त्यांना तोपर्यंत ते दवाखान्यात घेऊन गेले होते. मग मी आलो, मग विचारलं तर डॉक्टर म्हणे काय पिले होते काय, म्हटलं त्यांना बिअर पिली होती. तर म्हणे ते बिअर काय चेक करा म्हणे पहिले. मी येऊन जेव्हा चेक केलं तर बिअर एक्सपायर होती. जवळपास 1.5 महिना झाला आहे बिअर एक्सपायर होऊन. तर मी त्या मालकांना विचारपूस केली तर त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही मला काही.
कोणत्या मालकांना नेमके विचारपूस केली?
पेयर्स वाईन स्टोअर आहे RP स्वीटजवळ त्यांनी.
अच्छा, ओके.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.